आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
आज सांगोला येथे आमचे दैवत भाई स्वर्गीय गणपतरावजी देशमुख साहेबांच्या घरावरती काही समाजकंटकांनी दारूच्या बाटल्या फेकल्या, काही दगडफेक करण्यात आली. खरं तर या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. भाई स्वर्गीय गणपतरावजी देशमुख हे पुरोगामी विचारांचं एक प्रतीक होते. शेतकऱ्यांचे कैवारी, इथल्या महाराष्ट्राला, महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण जगाला एक तत्वनिष्ठ राजकारणी कसा असू शकतो, ज्याने आयुष्यभर तत्व सांभाळली, पुरोगामी विचार जोपासला आणि शेवटपर्यंत शेतकऱ्यांच्या हिताची लढाई त्यांनी लढली. सांगोला तालुक्यातल्या ग्रामीण जनतेसाठी, सांगोला तालुक्याच्या प्रत्येकासाठी त्यांनी त्यांचा अखेरच्या श्वासापर्यंत ते तिथल्या जनतेसाठी लढले. आणि आज त्याच भाई गणपतरावजी देशमुखांच्या घरावरती काही समाजकंटकांनी दारूच्या बाटल्या फेकल्या. खरं तर माझं या निमित्तानं त्या समाजकंटकांना सांगणं आहे, अरे भाई गणपतरावजी देशमुख हे फक्त सांगोल्याचेच नाहीत, तर भाई गणपतरावजी देशमुखांचं घर म्हणजे तमाम महाराष्ट्रातल्या बहुजनांचं पुरोगामी विचाराचं ते एक मंदिर आहे आणि त्या मंदिरावर आज आपण दगडफेक केलेली आहे. नेमकं चाललंय काय या महाराष्ट्रामध्ये? या महाराष्ट्रामध्ये असे विचारच संपवायचं एक घाणेरडं राजकारण सुरू आहे. आपण या गेल्या आठवड्याभरातल्या जरी घटना बघितल्या असतील तर न्यायालयामध्ये घडलेला जो प्रकार, बूट फेकण्याचा प्रकार, आज भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या बंगल्यावरती केलेला हा प्रकार, मी त्या घाणेरड्या सगळ्या प्रवृत्तींना आणि यांच्या पाठीमागं या समाजकंटकांच्या जे कोण आहेत त्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो. हा महाराष्ट्र पुरोगामी आहे. स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख हे आमच्या आदरस्थानी आहेत, ते आमचं दैवत आहे आणि त्यांच्यावरती जो आपण त्यांच्या बंगल्यावरती जो हल्ला केला, ज्या दारूच्या बाटल्या फेकल्या, त्यावेळेला घरामध्ये फक्त स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुखांच्या पत्नी म्हणजे आमच्या माईसाहेब एकट्याच होत्या. समाजकंटकांनो, अरे ज्या आबासाहेबांनी हातात तळहाताच्या फोडासारखं सांगोला तालुक्यातल्या जनतेला जपलं, तिथंच तुम्ही दारू पिऊन बेवड्यांनो दारूच्या बाटल्या भाई गणपतरावजी देशमुखांच्या बंगल्यावरती फेकताय. माझी या निमित्तानं महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, प्रशासनाला एक विनंती आहे, आपण लवकरच जे कोणी हे समाजकंटक आहेत, ज्यांनी या दारूच्या बाटल्या तिथं फेकल्या, त्यांच्यावरती कडकात कडक कारवाई व्हावी आणि त्यांना अधिकाधिक शिक्षा व्हावी ही मी या निमित्तानं विनंती करतोय. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना एक सांगू इच्छितो, महाराष्ट्राचे पुरोगामी विचार संपवण्याचा वेगवेगळ्या मार्गाने आपण जो कुटील डाव हाकीत आहात तो कृपा करून थांबवा, अन्यथा महाराष्ट्रातली ही पुरोगामी जनता रस्त्यावरती उतरेल आणि उतरल्यावर काय होईल हे मला वेगळ्या शब्दात सांगायची गरज नाही. धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.